नमस्कार. जनता बँक ही गेली, मला वाटतं आम्ही 35 वर्ष इथे राहतोय, पण गेल्या 30 वर्षापासून आमचं इथे खातं आहे. म्हणजे आधी सुरुवातीला सेविंग खातं उघडलं, मग जेव्हा म्हणजे माझ्यापेक्षाही माझे मिस्टर, आत्ता ते कैलासवासी आनंद मोकाशी हयात नाही आहेत, गेले 1.25 वर्ष झाले ते जाऊन, परंतु त्यांनी अतिशय जनता बँकेवर पहिल्यापासून विश्वास टाकला. सेविंग आधी खातं उघडल्यावर त्यांना जी त्यावेळेला सर्व्हिस मिळाली त्याप्रमाणे ते बहुतेक जनता बँकेत खूप गुंतत गेले आणि गुंतवत गेले. कारण त्यांचं काय आहे आणि त्यांची दूरदृष्टी अतिशय चांगली होती, अतिशय चांगली. आणि आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक आमचे नातेवाईक, मित्र परिवार सगळ्यांना ते जनता बँकेत त्यांचं साक्ष म्हणून सही देऊन इथे खाते उघडायला लावलेली आहेत. म्हणजे एवढा त्यांचा गाढ जनता बँकेवर विश्वास होता. आणि आता ते नसले तरी पण मला पण जे एकंदर अनुभव जनता बँकेचा आलेला आहे, खरोखरच सगळे हसतमुखानी, म्हणजे मला काही प्रॉब्लेम आला तरी मला घरपोच सेवा देण्यात जनता बँकेचा हात कोणी धरू शकत नाही. आणि मला ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या इथल्या स्टाफनी मला खूप चांगल्या रीतीने समजावून सांगितलेल्या आहेत. आणि अशीच त्यांच्याकडे डिपॉझिटर वाढावे आणि हे या नवीन स्कीम आल्या ते सुद्धा आता माझी इच्छा आहे त्याच्यात पैसे ठेवण्याची, कारण चांगली स्कीम वाटते अमृतकुंभ, अमृतवृष्टी वगैरे, आणि मी नक्कीच त्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांनी तुम्ही या गोष्टीला मान्यता द्यावी.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.